ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत दुसऱ्या दिवशीही अतिक्रमण हटवण्याची मोहीम तीव्र, गांधी पुतळा परिसराने घेतला मोकळा श्वास. इचलकरंजी महापालिकेने दुसऱ्या दिवशीची अतिक्रमण विरोधातील मोहीम अधिक तीव्र केली. जेसीबी, कटर याच्यासह पोलीस फौजफाट्यासह महापालिका अधिकाऱ्यांनी अनेक अतिक्रमणाचा सुपडा साफ केला. यावेळी अतिक्रमण काढण्यास विरोध करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर आज दुसऱ्या दिवशी सुरू असणाऱ्या अतिक्रमण मोहिमेमुळे रस्त्यावर ठाण मांडलेल्या अनेक विक्रेत्यांनी तसेच अतिक्रमण केलेल्या दुकानदारांनी धसका घेतल्याचं दिसून येत होतं.
तात्या काय आता तोंडात घालतोय कॅमेरा, काय कळण झाले मला.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं आज दुसऱ्या दिवशीही अतिक्रमण मोहीम तीव्र केली. विक्रमनगर बालाजी चौकापासून शहापूरपर्यंतची सर्व अतिक्रमणे एका पथकाने काढली, तर महात्मा गांधी पुतळा ते धान्य ओळ पर्यंतची सर्व अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली. गांधी पुतळा परिसरात वर्षानुवर्षे असणारी अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने काढल्यामुळे गांधी पुतळा परिसराने मोकळा श्वास घेतला. तर मुख्य रस्त्यावरील जुन्या नगरपालिकेच्या शेजारी असणारे अतिक्रमण काढत असताना जोरदार वादावादी झाली. यामध्ये पालिका अधिकाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडल्याने दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान अतिक्रमणधारकांच्या विरोधाला न जुमानता महापालिका अधिकाऱ्यांनी कठोर भूमिका घेत रस्त्यावरील सर्व अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने काढली. धान्य ओळीच्या कोपऱ्यावर गेल्या अनेक वर्षापासून धान्य विक्रेत्यांनी रस्त्यावर ठाण मांडले होते. त्यामुळे आत जाणाऱ्या वाहनांना, रहिवाशांना त्रास होत होता. सदर धान्य विक्रेत्यांची सर्व अतिक्रमणे काढण्यात आली. त्या ठिकाणी बांधलेले कट्टेही पाडण्यात आले.
सांगा मला तुम्ही. नाही ते कोण गुजर साहेब आहेत ते मला नाही, मला आत्ता इथं पाहिजेत बघा. माझा संसार उद्ध्वस्त करून असे करताय.
ते तुम्ही काय निर्णय नाही, ते एसी असं मोडून काढले, बाहेर सगळ्या तोडल्यात आणि पाणी कुठं आणायचं सांगा? अतिक्रमण मेन रोडला आहे म्हटले, गल्लीत आहे, मला कोण सांगितलं नाही. नाही तर मग सांगायचं होतं ना. मग कॅमेरा होते माहिती होते, ती सांगितलेली आहे काय कॅमेरा एसी वगैरे. बघा तुम्ही एसी बघा, त्या एसी सगळं आत इंजन मध्ये पाणी चालू.
दुसऱ्या पथकाने विक्रमनगर येथील बालाजी चौक, कृष्णानगर येथील शहापूर रोडवरील तसेच शहापुरातील शिवाजी चौकातील सर्व अतिक्रमणे हटवली. दरम्यान अतिक्रमण मोहीम ही निरंतर चालू राहणार असल्याचे महापालिका आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.